आणि आपले पोरं आपल्या मोटरसायकलला यांच्या पक्षाच्या झेंड्या बांधता आणि यांच्या मागं पळत सुटता आणि यांच्या बायका पोरांना आमदार खासदार या ठिकाणी करता. आणि म्हणून असे करून करून 25 वर्ष निघून गेले. आता तरुणांच्या ही गोष्ट लक्षात आली आहे. आता तरुणांना कळलंय की आपल्यासाठी लढणारा कोण आहे, आपल्यासाठी व्यवस्थेला भिडणारा कोण आहे, अर्ध्या रात्री आपल्यासाठी रस्त्यावर येऊन हकांत करणारा कोण आहे. आणि म्हणून तरुण बांधवांनी ही निवडणूक हातात घेतली आहे. वयोको इथं बसलेल्या सर्व वयस्कर नागरिकांना विनंती करतो की एवढ्या वेळी तरुण बांधवांच्या या गल्लीतल्या राजकारणाला दिल्लीत घेऊन आम्ही गेल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्या झळा आता लागायला लागल्या आहे. ऊन कसं तापला माहितीये ना, एकदम आई गेला, आमचा भाऊ गेला, आरक्षणात आमच्या भावाने आत्महत्या केली. 18 पगड जातीचा दीन दलित गोर गरीब बांधवाच्या एकाही प्रश्नावर तुम्ही 25 वर्ष येऊन बघितलं नाही, 15-15 वर्ष येऊन बघितलं नाही आणि आता भीक मागायला लागले. प्रस्थापितांच्या घरी जन्माला आलेले लोक, प्रस्थापितांच्या घरी जन्माला आलेले लोक निवडून येण्यासाठी भीक मागायला लागले, रडायला लागले. अरे मी लढणारा नाहीये, लढणारा मावळा आहे. निवडून आलो तरी लढणारा मावळा आहे, निवडून आलो तरी लढणार आहे आणि पडलो तरी गोरगरीब कष्टकरी लढणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, दिल्लीचं वातावरण आता लावून मतदान केलं, त्यांनी आपल्या लेकरा बाळांसाठी काही बोललं नाही, आपल्या शेतीच्या प्रश्नावर बोलले नाही, आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर बोलले नाही, आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर बोलले नाही. एका व्यक्तीला 25 वर्ष आपण सत्ता देतो, मात्र 25 वर्ष या जनतेचा एकही प्रश्न त्या लोकसभेत मांडला नाही. विकास केला 25 वर्ष, कोणाचा विकास केला? स्वतःचा विकास केला. आपल्या या जालना जिल्ह्यातील शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करून टाकले, आपल्या लेकरांचे मेंदू भ्रष्ट केले आणि आपले पोरं आपल्या मोटरसायकलला यांच्या पक्षाचे झेंडे बांधता आणि यांच्या माग पळत सुटता आणि यांच्या बायका पोरं. अरे आपल्याला लुटला यांनी 25 वर्ष, आपल्या टाळूवरचा लोणी खाल्लाय आणि म्हणून आता बदल घडवायचा आहे. हा बदल एवढ्या ताकदीनं घडवायचा आहे. आता यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. सुरुवातीला काय म्हणे, सुरुवातीला काय म्हणे, यानं उभं केलं त्यानं उभं केलं. आता सांगा मला कोण उभं केलं?
आता सांगा मला, कोण उभं केलं? काँग्रेस पार्टीवाला म्हणतात ना, मी काँग्रेस पार्टीचे अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी मला उमेदवारी दिली. भाजप पार्टीचं म्हणते, मी भाजप पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी मला उमेदवारी दिली. मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही काय गुन्हे दाखल करायचे ते करा. येत्या 4 जूनला एका एका गुन्ह्याचा हिशोब आम्ही घेऊ, व्याजासकट घेऊ. आणि म्हणून मायबाप जनता, तुम्हाला विनंती करतो की एवढ्या वेळी प्रचंड मताने या शेतकऱ्याच्या पोराला निवडून द्या. मी तुमच्यासाठी साल धरायला तयार आहे, तुमच्यासाठी रस्त्यावर उतरायला तयार आहे. तुमच्या आरोग्याचे प्रश्न, तुमच्या शिक्षणाचे प्रश्न, तुमच्या गाय गोठ्याचे प्रश्न, तुमच्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, तुमच्या रस्त्याचे प्रश्न, या सगळ्या प्रश्नावर वाचा फोडायला मी तयार आहे. विनंती करतो, एवढ्या वेळी काँग्रेस पक्ष बघू नका, भाजप पक्ष बघू नका. तुम्हाला पुन्हा सांगतो, तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून एका सुशिक्षित माणसाला शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालेल्या नेतृत्वाला या ठिकाणी लोकसभेत पाठवण्याची जबाबदारी तुमची आहे. चला, आता वेळ आपला संपलाय. हात वर करा सगळ्यांनी आणि असं तुम्ही माझ्यासोबत म्हणून. हे बघा, जे हात वर नाही करत आहे ना, जे हात वर नाही करत ना, ते त्यांनी पाठवले बघा, लक्ष ठेवायला आपलं. हात वर करा सगळ्यांनी. तुम्ही आहे ना माझ्यासोबत? तुम्ही माझ्यासोबत आहे ना? आपली निशाणी काय? मतदान किती तारखेला? बटन किती नंबरचं? पूर्ण जिल्ह्यात कोण सांगणार आहे? मला निवडून कोण आणणार आहे? हे बघा, मी खासदार, तुम्ही खासदार. मी निवडून आलो, तुम्ही निवडून आलो, मी पडलो, तुम्ही पडले. या शेतकऱ्याची मान खाली झुकू देऊ नका. और एक बात बताता हूँ.
बोलो, पहन लूं मैं?
पहन लो, पहन लो.
मेरे मुस्लिम भाइयों, इस बार पंजे के चक्कर में पड़कर फिर से इसके 30 साल कंप्लीट मत कर देना. पांच बार तुम कुश्ती हार चुके हो, छठी बार मत लगाना.
चप्पल पहन लिया भाई, धन्यवाद. और कहता हूं मैं तुमको, सबको कहता हूं, हे बघा, मी निवडून जरी आलो, पडलो जरी, मी यांना पुरून उरणारा म्हणून घाबरू नका. तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, तुमच्यावर दबाव आणला म्हणून घाबरू नका. असा समजा एक पठ्ठ्या तुमच्यासाठी उभा राहिलाय आणि अर्ध्या रात्री मी तुमच्यासाठी तयार आहे. एवढंच एक सांगतो, 13 तारखेला सगळ्या आई बहिणीला, ताईला सांगा की घरोघरी कानामध्ये जे गोष्ट सांगतोय ना, पूर्ण जिल्ह्यात सांगून दे की पाना आला पाहिजे. सगळ्यांनी फोन करून सगळ्यांना सांगा, ठीक आहे ना? चार.
चला, धन्यवाद.